समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. बुधवार दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी खटाव तालुका पलूस येथील आजी माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक यांच्या हस्ते देशासाठी सेवा बजावलेल्या व सैन्यात सेवा करीत असलेल्या सैनिकांचा सत्कार ग्रामसभा व स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने करण्यात आला. आपल्या स्वतःच्या जीवाची पर्वा न करता देशाचे संरक्षण करण्यासाठी ज्यांनी आपले जीवन व्यतीत केले त्यांचा सत्कार करून गौरवणे हे आपले कर्तव्य आहे, असे ग्रामपंचायत सदस्य संजय कांबळे सर यांनी सांगितले. यावेळी सरपंच ओंकार पाटील, उपसरपंच श्रीकृष्ण पाटील, ग्रामसेवक रवींद्र गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य संजय कांबळे, रावसाहेब पाटील, मोनिका पाटील, सुरेखा पाटील, महालिंग मंडले, रुपाली कर्नाळे, सुविद्या चौगुले, अनिता चौगुले यांच्यासह आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी सैनिक, अंगणवाडी व बालवाडी शिक्षिका, आशा मदतनीस व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.